आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांना कर्ज अग्रिमकरता निधीचे वितरण GR निर्गमित 7/2/2025. दुसरी अपडेट आहे सातवा वेतन आयोगाच्या 5 हप्त्याबाबत. दुसरी अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. 7/2/2025च्या GRनुसार 9 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य कर्मचाऱ्यांना कर्ज अग्रिमेकरता निधीचे वितरण करण्याबाबत विधी व न्याय विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार शासकीय कर्मचारी कर्ज मोटार वाहन खरेदीसाठी अग्रिम मोटार वाहन खरेदी अग्रिम याकरिता सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मंजूर अनुदानातून सदर निर्णयात नमूद अधिकारी कर्मचारी यांना मोटार कार खरेदी करण्यासाठी निर्णयात नमूद निमंत्रण मंजुरी अधिकारी यांना विवरणपत्र दर्शविण्यासाठी 80 लाख रुपये फक्त इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सदर निधीचे वितरण करताना दिनांक 17/10/2023 मधील सूचना व विविध नियम अटीच्या अधीन राहून तसेच सदर शासन निर्णयातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्याची दक्षता घेण्यात आलेली आहे. तसेच अर्जदार खरेदी करणार असलेल्या मोटार वाहनाची किंमत प्रमाणित अग्रिमापेक्षा कमी असल्यास शिल्लक रक्कम तात्काळ शासनास परत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मोटार वाहन अग्रिम अधिकाऱ्यास त्यांच्या सेवा काळात एकदाच देय असणार आहेत. तसेच राष्ट्रीयकृत खाजगी अथवा सहकारी बँकेकडून तसेच वित्तीय संस्थांकडून वाहन कर्ज घेऊन वाहन खरेदी केलेल्या प्रकरणी वाहन कर्जाच्या परतफेडीकरता वाहन अग्रिम अनुज्ञेय राहणार नाही. तसेच नवीन मोटार कार खरेदी करण्याकरता मंजूर करण्यात येणाऱ्या अग्रिमाची वसुली करताना प्रथमच मुद्दलाची अधिकतम 100 समान मासिक हप्त्यात वसुली करण्यात यावी व व्याजाची वसुली अधिकतम 40 समान मासिक हप्त्यात करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहेत. मात्र एखाद्या अधिकारी नियत वयोमानानुसार मासिक हप्त्याचे 140 महिने पूर्ण होण्यापूर्वीच सेवानिवृत्त होणार असले तरी त्याच्या सेवानिवृत्तीपूर्वी संपूर्ण अग्रिमाची व्याजासह वसुली होईल अशा पद्धतीने वसुलीचे हप्ते निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच मोटार कार अग्रिमाबाबत त्यांच्या मूळ सेवापुस्तकात नोंद घेण्याची व घेण्यात आलेल्या नोंदीची मूळ सेवापुस्तकात छायांकित प्रत शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहोत. कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी 2025 वेतन देयकाबाबत मोठी अपडेट परिपत्रक निर्गमित 7/2/2025चे. राज्य कर्मचारी माहे फेब्रुवारी 2025चे वेतन अदा देय करण्याबाबत मोठा महत्त्वपूर्ण अपडेट संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. याबाबत शिक्षण संचालनालयामार्फत 7 फेब्रुवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता उर्वरित 1, 2, 3, 4 हप्त्यासह ऑनलाईन पारित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यानुसार सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशेषाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. तर शासन परिपत्रकानुसार लेखाशीर्ष 22021901, 22021948, 2202 973मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता राहिला असल्यास व पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जर भविष्यात सातवा वेतन आयोग, सेवन पे कमिशन पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा हप्ताकरता तक्रार निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्या स्तरावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, याची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार करण्यात आलेल्या मागणीच्या मर्यादेतच खर्च होईल या अनुषंगाने कारवाई करण्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. मोटार वाहन अग्रिमबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. शिक्षण संचालनालयाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. फेब्रुवारी महिन्याच्या पगारात मिळणार सातव्या वेतनाचे उर्वरित हप्ते.